पिंपळगाव नजीक येथे ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने अशोक होळकर यांचा सत्कार. लासलगाव पिंपळगाव नजीक येथे ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने अशोक होळकर यांचा सत्कार लासलगाव ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष व नुकतेच नाशिक जिल्हा प्रादेशिक ज्येष्ठ नागरिक संघाच्या अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल ज्येष्ठ नागरिक संघ पिंपळगाव नजीक व प्रमुख पाहुणे चंद्रकांत आढाव सर यांच्या हस्ते श्री खंडेराव महाराज मंदिराचे प्रांगणात सत्कार करण्यात आला. यावेळी श्री अशोक नाना होळकर यांनी सांगितले की राज्य शासनाने ज्येष्ठ नागरिकांसाठी अर्थसहाय्याबरोबरच भरीव योजना राबवाव्यात, तसेच नाशिक जिल्ह्यामध्ये गाव तेथे ज्येष्ठ नागरिक संघ स्थापन करण्याचा माझा प्रयत्न राहील. ते पुढे म्हणाले की ज्येष्ठ नागरिक संघाच्या मदतीसाठी गावातील काही तरुण मुलांनाही सहभागी करून घ्यावे, यामुळे नवीन विचारांचे मार्गदर्शन मिळेल. तसेच ज्येष्ठ नागरिक संघाच्या शासन स्तरावर अडचणी मांडण्यासाठी लोकप्रतिनिधींनी पुढाकार घ्यावा असे यावेळी सा यावेळी सांगितले. यावेळी लासलगाव ज्येष्ठ नागरिक संघाचे सुलेमान मुलानी, मनोहर वाघ, doctor Kailas Patil, S R Shinde, Shivaji Holkar, Rameshwar Dayma, Arvind Desai, Shahu Holkar, Hasmukh Patel यांचाही सत्कार करण्यात आला. याप्रसंगी पिंपळगाव नजीकचे सरपंच काशीनाथ माळी, उपसरपंच लतीफ तांबोळी व सदस्य, तसेच पिंपळगाव नजीक विविध कार्यकारी सहकारी सोसायटीचे चेअरमन व सर्व संचालक, पिंपळगाव नजीक शहर विकास समितीचे अध्यक्ष धनंजय वाघचौरे व पदाधिकारी व खंडेराव मंदिर ट्रस्टचे अध्यक्ष व पदाधिकारी, तसेच शिवगंगा लिफ्ट पिंपळगाव नजीकचे चेअरमन सागर आढाव व सर्व संचालक हजर होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त प्राचार्या श्रीमती कमल आढाव होत्या. सूत्रसंचालन केसर गोसावी व भूषण सावंत यांनी केले. कार्यक्रम यशस्वीकतेसाठी पिंपळगाव नजीक ज्येष्ठ नागरिक संघाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी परिश्रम घेतले. पिंपळगाव नजीक ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष प्रमोद आढाव यांनी आभार मानले.